अरविंद डोणगावकर, भारतीय जनता पार्टीचा शहर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून सध्या कार्यरत आहे. यापूर्वी महाराष्ट्र प्रदेशावर भाजपाचा सचिव होतो, त्याच्या अगोदर उपाध्यक्ष होतो, मंडलावर दोन वेळेस सरचिटणीस होतो, वार्डात दोन वेळेस अध्यक्ष होतो. 30 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता आहे. जय विश्व भारती कॉलनी या भागामध्ये राहतो. प्रभाग क्रमांक 20मध्ये मी इच्छुक उमेदवार म्हणून माझी उमेदवारी अर्ज भरलेला आहे पक्षाकडे आणि यापूर्वीही मी दोन ते तीन वेळेस पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे. पण माझी संघटना जे ठरवेल, ज्यांना उमेदवारी देईल त्यांना जनतेला मी आव्हान करतो की भारतीय जनता पार्टीचं कमळ हे विकासाची निशाणी आहे. देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या या शहरामध्ये पण विकास जर व्हायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला निवडून देणं अत्यंत गरजेचं आहे. राज्यात भाजपाचं सरकार आहे, केंद्रात भाजपाचं सरकार आहे आणि ह्या सरकाराचा ताळमेळ घालून जनतेच्या उत्थानासाठी आणि भल्यासाठी काम करण्याची संधी भाजपाचे जेही उमेदवार असतील त्यांना जनतेने द्यावे असं मला वाटते. माझं वैयक्तिक जर सांगायचं म्हणलं तर मी फुटपाथवरची शाळा चालवतो. शहराच्या बाहेर पाल असलेल्या मुलांना दरवर्षी दीपावलीला त्यांचं चांगले कपडे घेणे, त्यांना मिठाई वाटप करणे, शाळेचं साहित्य वाटप करणे, भारत माता सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आत्ताच मी भागवत सप्ताह आयोजन केलं होतं. साधारणतः 5000 लोक त्या सप्त्याला उपस्थित होते. करोना काळामध्ये स्वतःच्या खर्चानी, स्वखर्चानी जनतेला आणि जे सोसायटी आहेत त्या वॉचमॅनना आणि शहराच्या बाहेर असणाऱ्या गोरगरीब लोकांना अन्नधान्य वाटप करायचं काम माझ्या भारतमाता सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून मी करत आलो आणि भविष्यातही समाजसेवा करत राहील. संघटना तिकीट देवो न देवो, काही देवो, भारतीय जनता पार्टी आणि हिंदुत्वाचा विचार हे माझं ध्येय आहे आणि याच ब्रीदवाक्यावर मी माझं पुढचं आयुष्य काढणार आहे. धन्यवाद.